नमस्कार, मी चंदू भैया. नंदुरबार जिल्ह्याच्या सर्व जनतेला मी कळवू इच्छितो की या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा नंदुरबार जिल्ह्यातील जनतेचा आभार मानण्यासाठी एकतीस मार्च रोजी दुपारी एक वाजता अक्कलकुवा येथे सभा होणार होती. परंतु या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या महाराष्ट्राचा दौरा एकतीस तारखेला जाहीर झाल्याने नंदुरबार जिल्ह्याचा दौरा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी रद्द केलेला आहे. पुढची तारीख कळवण्यात येईल. साधारणतः पंधरा तारखेच्या जवळपास तो दौरा निश्चित होईल. पण आता माझ्या सर्व नंदुरबार जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी व जनतेने याची नोंद घ्यावी की एकतीस तारखेचा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा रद्द झालेला आहे. काल उद्या मी सुद्धा चार वाजता बैठक घेतली होती. शहादा, तळोदा, नवापूर, नंदुरबारच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना उद्या चार वाजता बोलवलेलं होतं. माझी सगळ्यांना विनंती आहे की उद्या चार वाजेची आपली बैठक सुद्धा रद्द झाली आहे. कोणीही बैठकीसाठी नंदुरबारला येऊ नये, दुसरं काही काम असल्यास यावं, परंतु आपल्या नियोजनाच्या सगळ्या बैठका रद्द झालेल्या आहेत. भविष्याचा दौरा जेव्हा निश्चित होईल त्यावेळेला आपण सर्वजण परत त्याचं नियोजन करू. पण एकतीस तारखेचा दौरा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा रद्द झाला याची नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.